गडचिरोली जिल्ह्यातील कसनसूर वनपरिक्षेत्रातील अवैध मुरुम उत्खनन आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात सामाजिक कार्यकर्ते मुकेश वामन कावडे यांच्या नेतृत्वाखाली अर्धनग्न ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. मुख्य वनसंरक्षण कार्यालयासमोर सुरू असलेले धरणे आंदोलनाला बारा दिवस उलटूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यापूर्वी प्रशासनाने दोषींवर कारवाईचे आश्वासन दिले होते, मात्र त्यांची अंमलबजावणी न झाल्याने सव्वीस फेब्रुवारी रोजी मुंडन ढोल बजाव आंदोलन आणि तीन मार्चला Nagpur येथे आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनासह फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली असून लवकरात लवकर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज आज बारावा दिवस आहे. मुख्य वनसंरक्षक गडचिरोली यांच्या कार्यालयासमोर उपोषण करत आहे. विषय आहेत की जे उत्खनन झालं आहे, आज गडचिरोली हा वनविभागानुसार आज ओळखला जातो संपूर्ण maharashtra त, त्याची एक एक ओळख आहे. आणि या या गडचिरोलीत आणि या जंगलाचा नामशेष होण्यामागे स सदर कर्मचाऱ्यांचा हा हात आहे आणि अवैध उत्खनन करतात, वृक्षतोड करतात आणि यांना जबाबदार दोषी आढळून यांना कोणतीही कारवाई केल्या जात नाही आहे. अशासाठी आज बारावा दिवस आहे, त्यासाठी आज घंटानाद आंदोलन, ढोल बजाव आंदोलन मी या कार्यालयासमोर करीत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी ढोलचा आवाज ऐकावा की आम्ही तुमच्यासाठी इथं मागणीसाठी बसलेलो आहे आणि ढोलचा आवाज ऐकून आमच्या संबंधितांनी कडक कारवाई करावी आणि कंत्राटदार आहे त्यांना पण त्यांच्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.